सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. आज आहे श्रावणातला चौथा सोमवार आणि शेवटचा देखील. तर ह्या मॅडम बघा आमच्या पहाटे 4-4:30 वाजेपर्यंत जागवून आता कशा निवांत झोपल्या आहेत. ती जरा अवटळली होती. आता कुणाकुणाला माहीत नसेल अवटळणे म्हणजे काय, तर कानाच्या शिरा थोड्या अशा हे होतात, अवघडतात. त्याच्यामुळे बाळाचं कान आणि डोक्याचा वरचा तिथला कपाळाच्या तिथला भाग दुखतो. तर त्याच्यामुळे त्या बाळाला पिताही येत नाही, त्याच्यामुळे ते जास्त रडतं, खूप दुखतं. तर रात्री 2 वाजल्यापासून ती 4:30 वाजेपर्यंत दिव्या रडत होती, ती अवटाळली होती. आणि मला माहीत नाही का अवटाळतात, पण जेव्हा तिला पिता येत नव्हतं तेव्हा मला कळलं की हा ती अवटाळली. मग नंतर दिव्याच्या पप्पांनी आणि मी घरीच साडीत घालून तिला असा अवटाळा काढला, म्हणजे साडीत घालायचं, गुंडाळायचं आणि गोल गोल दोनदा तीनदा फिरवायचं, मग निघतो तसा. तर ते काढल्यानंतर तरी पण ती अर्धा तास रडलीच, पण नंतर 4:30 वाजता झोपली. मग ती झोपलीनंतर मी पण 4:30 वाजता झोपले, ती मला जागच नाही आली. मी 7:30 वाजता उठले. उठल्यानंतर म्हटलं ती पटकन झोपली तोपर्यंत सगळी कामं आवरावीत, कारण ती जर नंतर रडायला लागली तर मला काहीच करता येत नाही. उठून फक्त मी आंघोळच केली, कपडे धुतले आणि चहा बनवला, घरात झाडू मारला किचनमध्ये आणि एवढंच काम झालं तोपर्यंत मॅडम उठून बसल्या. मग देवपूजा करायला लागली होती मी, तोपर्यंत ती पण उठली होती आणि मग ती आली माझ्यापाशी देवपूजा करायला. तेवढ्या बाबतीत खूप हुशार आहे. मी देवपूजा करत होते आणि आरती म्हणत होती देवपूजा करता करता, तर ती टाळ्या वाजवत होती. आणि तिला असं प्रत्येक कामात लुडबुड लुडबुड करायला खूप आवडतं. आता त्या देवाच्या तिथं तिला पंचपाळं दिसलं, मी साईडला लपवलं होतं ते तिला तिथं दिसलं, तिला ते तिथं जायचं आहे घ्यायला, पण मी तिला नादी लावून ते हे करत. आणि घरात मोठे माणसं नसले की हाच प्रॉब्लेम होतो. म्हणून खरंच घरात कोणतरी मोठं पाहिजे, जेणेकरून निदान आपण काम करेपर्यंत तरी ते त्याला सांभाळू शकतात. नाहीतर सगळे बाहेर जातात, मग आपल्या एकटीला घरातलं काम सांभाळून लेकराला सांभाळणं खूप मुश्किल होतं, नाकी नऊ येतं. अक्षरशः मी तर रडकुंडीला आले होते रात्री. ती कसली झोपतच नव्हती, नाहीतर बाहेर घेऊन चल म्हणायची वरती. मग मी 2-2:30 वाजता टेरेसवर तिला नेऊन चक्कर मारून आणायची. दोनदा तीनदा वरती नेलं, घरात आलं की रडायची, वरती नेलं की शांत बसायची. पण वरती तर किती वेळ थांबू, सगळा अंधार, भीती वाटायची मला खूप, पण तरीही न्यायचे मी का तर शांत बसावी म्हणून. आणि वरती नेऊन आणलं तरी ती शांत बसत नव्हती. शेवट आणलं तिला, झोळीत टाकलं आणि चांगला 1.5 तास मी तिला झोका दिला, तेव्हा कुठं ती झोपली. 1.5 तास झोका दिल्यानंतर मग 4:30 वाजता ती झोपली. आणि त्याच्यामुळं मला आज व्हिडिओ बनवायचा होता पूर्ण, पण आज तोही बनवणं झाला नाही. जेवढ्या मला क्लिप्स घेता आल्या तेवढ्या मी घेतल्यात.
तर देव तिला मी सांगत होते तिथं हाय आहे, तर तिला ते दिव्यालाच दिवा लावलाय मी, तिथंच तिला हात लावायचा आहे, दिवा ओढायचा आहे. इतकी आगाऊ झाली आहे. लहान होती तेव्हा खूप शांत होती, असं वाटायचं की बरं झालं लय शांत आहे, पण काही उपयोग नाही. जशी मोठी होईल तशी जास्त आगाऊ होतात लेकरं. मग एक वेळ वाटतं की बाबा ते काम परवडलं पण लेकरं नको. पण लेकरं नको म्हणून कसं चालेल, लेकरं आहे तर आपण आहोत सगळं. तर असू द्या, त्यांचंही लेकरांचंही बालपण आहे, एवढंच बालपण आहे. नंतर एकदा मोठे झाल्यानंतर ते तरी कशाला असा त्रास देतील किंवा मग काय करतील. तिला देवपूजा ती केली मी, घरात झाडू ते मारला आणि तिला मी शांत करून झोपवलं आणि ती झोपली तोपर्यंत म्हटलं पटकन स्वयंपाक करून घ्यावा. तर इकडे मिठाची खिचडी एका साईडला बनवत होते, एका साईडला तिखट बनवत होते. कारण मिठाची खिचडी माझ्या नंदाची मुलगी माझ्यापाशीच असते दिवसभर 3-4 वाजेपर्यंत. तर तिच्यासाठी म्हटलं नंतर कुठं वेगळे करत बसू म्हणून सगळं सोबतच बनवत होते. कारण ती झोपली तर 100च्या स्पीडने जेवढं जमेल तेवढं काम करून घ्यावं लागतं. एकदा का ती उठली की मग काहीच करता येत नाही. आणि मी तरी जेवढी कामं ती जागी आहे तोपर्यंत जमल तेवढी कामं करायचा प्रयत्न करते. कारण ती झोपल्यानंतर मला बाकीचा वेळ, म्हणजे ती झोपल्यानंतर जे काम मला ती जागी आहे ते करता येत नाही, त्या वेळेत मग मी ते काम करून घेते. जसं की स्टिचिंगचं माझ्याकडे मशीन आहे, तर मला आवडतं स्टिचिंग करायला, पण हिच्यामुळं मला मशीनवर बसता येत नाही आणि त्याच्यामुळं मग माझं काम राहून जातं. एक जवळजवळ 4 महिने झाले एका कस्टमरने माझ्याकडे ब्लाऊज शिवायला टाकलेला आहे. तो ब्लाऊज अर्धाच झाला आहे कंप्लीट. अर्धा अजून जवळजवळ महिना झाला मी तो अर्धा ब्लाऊज शिवून ठेवला आहे आणि अर्धा अजून तसाच आहे. करणार काही सारखी आजारी तरी पडते, नाही तर असा त्रास तरी देते, त्याच्यामुळं माझं सगळं ते डिस्टर्ब होऊन जातं आहे. असं त्यांचंही बालपण आहे, ते तरी बालपण ते कधी जागायचे. ती झोपली तोपर्यंत पटकन म्हणलं खिचडी हलवून घ्यावी. आता माझ्याच एकटीसाठी ही खिचडी नाही आहे, तर माझा दीर पण आहे आणि दिव्याच्या पप्पाला पण आवडती. मग <coughs> आमच्या तिघांसाठी ही खिचडी मी बनवली आहे. अक्षरशः माझ्या डोळ्यावर झोप येते, पण म्हणलं पटकन खिचडी हलवावी आणि जेवण करून घ्यावं. तर कशाचं काय जेवण करेपर्यंत तर मॅडम उठून बसल्या आणि उठून मॅडमची अशी मज्जा मस्ती चालू होती. रात्रभर रडली आणि आता अशी मज्जा मस्ती करते. बघा तिचं कसं चाललंय हस. तिला थोडा वेळ खेळून दिली आणि आता ती मस्त झोपली. तर म्हटलं चला आपण पण झोपून घेऊ. आणि असा होता माझा आजचा दिवस. बाय.